मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समोर आहे एक प्रसिद्ध म्हैसूर व्यापारी बापू पुरकर. नेहमी आपण मुलाखत घेतो आणि एक प्रसिद्ध गाडा मालक, चिमण्याचे जुने मालक नवाबबाई आपल्यासोबत. मागे एक वासरू बापूकडनं विकत घेतलं होतं नवाबबाईने आणि ते वासरू विकत घेताना ना नवाबबाई सोबत होते ना बापू सोबत होते. म्हणजे बापूंनी विकलं पण नवाबबाईचे चिरंजीव तिथं होते खरेदीला. तर आज योग आला, दोघंही एकत्र आले. माईक जवळ घ्या बापू. बापू, काय सांगाल का वासरू जवळपास 2-3 महिने झाले वासरू दिलं तुम्ही आणि ज्या पद्धतीने वासरू आता पळतंय, फेरे काढताय ना बाई,
1.5 महिना.
आता ते वासरू म्हणजे गॅरंटी
त्या वासराविषयी काय वाद होता हो? कोणाला दिलं होतं तुम्ही, काय काय झालं होतं नेमकं?
वासरू ते असा विषय झाला होता, वासरू घेतलं होतं नवाब भाऊसाठीच, पण एक ऋषी आडाव म्हणून पोरगा आहे माझ्या संग, त्यानं सहज व्हिडिओ कॉलवर एक दुसऱ्या मित्राला दाखवलं पुण्याच्या, रविदादा बांगर.
बरं. हां हां.
मग ते त्यांना बी मला नाही म्हणताच आलं नाही, त्यानं व्यवहारच केला नाही, डायरेक्ट पैसे टाकून दिले सगळे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, पूर्ण पैसे टाकले.
हा, आणि हा पूर्ण पैसे टाकून दिले.
किती व्यवहार झाला होता?
हा, 81,000चा.
व्यवहार किती झाला होता? बरं.
मग नवाब भाऊनं फोन केला, ते इष्टावर टाकलं गेलं, नवाब भाऊनं पाहिलं ते.
हम्म.
मग त्यानं मला एक 4 महिन्यापूर्वी सांगूनच ठेवलं होतं, अशी वस्तू आली तर मला द्यायची, आणि मी घेईल बी त्यांच्यासाठीच होती, पण थोडं चुकून काम झालं होतं.
बरं. हां हां.
मग परत ते नवाब भाऊचा फोन आल्यावर ते रविदादांना समजून सांगून
हम्म.
नवाब भाऊला 82,000 रुपयाला दिलं, 1,000 वाढवा घेतली.
तेवढे एकच वासरू या 2-3 महिन्यात चांगलं आलं का तुमच्याकडं?
नाही तसे भरपूर आले, पण हे लय टॉपचं आलं.
हां.
याचा म्हणजे हे 100रात एक वस्तू आहे.
बरं.
हां,
असं प्रत्येक गाडीमध्ये वासरं निघताच तुमच्या चांगले?
निघताच. आता मागच्या पंढरपूरच्या गाडीत जालन्याला 4 वासरं दिले, त्याच्यातले एक बारीक होतं ते काय पळवलं नाही, पण 3 वासरं लय म्हणजे लय पळाली, कानफोडीला दिली.
हां. हम्म. महिनाभरात किती गाड्या येतात तुमच्या?
महिनाभरात 2-3 गाड्या येत्या.
बरं बरं. त्यावेळेस सोबत नव्हते तुम्ही, खरेदी केली, इतकी मोठी खरेदी झाली म्हणता येईल, ती मोठी खरेदी म्हणता येईल.
हा
आणि झाली तर झाली ती कुठेतरी यशस्वी निघाली, म्हणजे खात्रीलायक निघाली.
हो निघाले.
नाव इकडे त्या भैया, 2 महिने झाले का वासरू घेऊन?
2 महिने नाही झाले अजून, 1.5 महिना झाला.
हां हां. काय अपडेट आहे वासराचा?
अपडेट म्हणजे वासराचं लय आपलं मन खुश आहे.
हम्म, हम्म.
वासरं म्हणजे आपण jalwa दिला होता, जरा मन नाराज होतं आपलं, पण देवाने आपल्याला jalwa दिला परत.
हम्म. ज्या पद्धतीने वासराचा व्यवहार अगोदर झाला होता, म्हणजे तुमच्या नशिबात नव्हतं ते जवळपास, पण तुम्ही
हो, नशिबातच होतं, नशिबात होतं असल्याशिवाय कोणती गोष्ट घडून येत नाही.
हां.
ते झाली थोडीफार चूक होती माणसाकडून व्हिडिओ कॉलमध्ये. आता ते त्यांचे मित्र, आपण जसे तसे दुसरे बी आहे, असे आपणच लई जवळचे नाही त्यांच्या.
हम्म.
पण मग आता दिलं होतं त्यांना, पण ते माणूसच चांगला होता.
तुम्ही भांडून भांडून घेतलेली वस्तू कुठेतरी सक्सेस राहिली ना मग.
नाही भांडून नाही, असं खुशीनच दिलं बिचाऱ्यानं त्यांना बी.
हां.
ते म्हणे
ते
बरं, नाही, प्रेमाचे भांडण, प्रेमाचे भांडण म्हणताय.
त्यांचं हा प्रेमातच दिलं त्यानं, म्हणे लागत असलं त्याला देऊन टाका, काही अडचण नाही आपली.
हां हां
तर वासरू असं निघलं संदीप होते का आपला जे पहिला jalwa होता ना, तो डायरेक्ट पळाला होता याच सारखाच.
हां बरं बरं.
ते बारीक असताना बच्चा होता असा 12 महिन्याचा, डायरेक्ट एक नंबरमध्ये पळाला होता तो.
हां, किती महिन्याचा आता हा jalwa?
ह्यो बी समजा 11-12 महिन्याचा येईन.
आपण मागं गोठ्यावर मुलाखत केली होती त्याची, त्यावेळेस पण तब्येत त्याची चांगली होती.
हा हा आता म्हणजे तब्येतच झाली त्याची भारी.
आता कशी आहे तब्येत? फेरे कधी घेता तुम्ही, किती दिवसाच्या अंतरावर?
फेरे म्हणजे त्याला 10 दिवसात हानितो आम्ही आता. 3च फेरे काढले, पण तिसऱ्या फेऱ्यात असं वासरू पळालं ते नांदकुळा.
हां,
लय थोड्या दिवसात नाव करणार वासरू ते.
तुमची दावणच यशस्वी दावण आहे, कारण जिथं jalwa घडला, बाजी शार्दूल असल, chimnya असल.
आपले कष्ट आहे तेवढे, त्यामुळं घडते ते. नुसतं आणून आणि बांधून दिले तर तसे काही घडायला रिकामे नाही ते बी.
बरोबर आहे.
कष्ट घ्यावं लागते त्यांना.
हां हां. काय सांगाल बापूच्या व्यवहाराविषयी, कारण की जुने व्यावहारिक संबंध आहे तुमचे.
बापूचा आणि माझा संबंध असा आहे, एवढं मी माझ्या सख्या भावाला पोटातली गोष्ट सांगत नाही एवढं बापूला सांगतो.
हां
आणि बापू आपल्याला समजा कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही.
हां हां.
आपला शब्द कधीच खाली पडू द्यायला नाही द्यायना.
बरं, मला एक मुद्दा म्हणून प्रश्न विचारायचा.
हां
बापूचा टायगर पळतो, त्या टायगरमध्ये पैरा का लागत नाही हो घरातल्या घरात मग?
हां पायरा लावू आता. आत्ताशी टायगर नीट झाला.
हां हां
टायगर म्हणजे आता हे 2 मैदानापासून पळू राहिला. आजारी होता बैल लई दिवसानं, पण बैल आता क्लिअर झाला.
हां हां.
आज गट पास झाली का घरचीच गाडी बापूशी.
बरोबर. नक्कीच वासरू चांगलं निघालं. असेच वासरं तुमच्यासारख्या सर्वच गाडा मालकांना मिळावं, दोन पैसे शिल्लक गेले तर चालतील.
<laughs> हो,
त्याच्यानंतर तुम्हाला मागणी भरपूर वाढली त्या वासरासाठी,
मागणी म्हणजे त्याची 7 लाख पर्यंत गेली लगेच.
7 लाखापर्यंत.
हो, पण म्हणलं आपल्याला द्यायचंच नाही.
किती महिन्याचं वासरू आहे?
लाख अन 10 लाख अन 20 लाख दिले कोणा.
किती महिन्याचं वासरू आहे?
12 महिन्याचं आहे समजा ते. मग कमी असन 12 महिन्याला, पण 12 महिने धरून चाला.
12 महिन्याचं. अजून 3-4 महिन्यानंतर तुम्ही मग त्याला मैदानावर काढसाल पळायला.
हा, मैदानात म्हणजे त्याला 2-3 महिने काढत नाही अजून, पण 3 महिन्याच्या नंतर काही ना काही वासरू करणार ते 100%.
आता या प्रतिक्रिया येतील लोकांच्या किंवा खोट्या रकमा सांगता तुम्ही आणि व्यवहार वाढवता, म्हणजे रक्कम वाढवता कुठेतरी.
नाही नाही, आपण असे जर इकायचे जर म्हणले असते ना संदीप, आपण एकही पण वासरू इकलं नाही कोणालाच.
हां हां. बरं.
असं जर आपण आपल्या नावाखाली जर इकलं ना तर आपण दररोज एक बैल इकू शकतो.
हां हां. बरोबर आहे.
पण ते काम आपल्याला करायचे नाही. नाव नाही घालायचं आपल्याला. नाव लय मोठं आहे आपलं, नावाला काही कलंक लागले नाही पाहिजे आपल्या.
ते वासराची कुठली जाते ती?
वासरू म्हैसूरमध्ये काही अर्ध हल्लीकर आहे ती, मिक्सिंग जाते.
हालीकर. बरं, बापूकडे द्या. बापू, ही हल्लीकर आणि म्हैसूरमध्ये काय फरक असतो नेमका?
ते असं असतं, हल्लीकर म्हणजे हा जातीला म्हैसूरमध्ये पक्का बैल म्हणजे एक नंबर क्वालिटी हल्लीकर म्हणजे.
हां हां, हल्लीकर. मग हल्लीकर वस्तू जास्त सापडत नाही का तुम्हाला?
हल्लीकर वस्तू जास्त मिळत नाही. हल्लीकर वस्तूला तिथं घ्यायलाच पैसे जादा लागत आहे.
अच्छा, खरेदी करायला तुम्हाला.
हा, खरेदी करायलाच पैसे जादा लागत आणि तिथले लोक
मग तुम्ही त्या पद्धतीने इकडच्या गाडा मालकांच्या जर रिक्वेस्ट असेल की आम्हाला हल्लीकर जातीचं वासरू पाहिजे, दोन पैसे शिल्लक द्यायला पण तयार राहतील ना लोक?
तसं म्हणत्या लोक, पण नाही तेवढा दर सोचत, असा विषय.
हां, मग ती ती जात कशी तुम्ही ओळखता, कसं नेमकं ते?
हल्लीकर म्हणजे बैल एकदम शरीराला फिटिंग येते आणि गळापाक बैल येतो.
हां.
बैलाला कांबळी एकदम कमी असते, त्या बैलाला हल्लीकर म्हणलं जातं.
हं, बर. तो पळायला चांगला राहतो.
पळायला बी चांगला राहतो आणि शेवटी जात ती जातच असते ना, असा विषय.
हां हां. आणि म्हैसुरीमध्ये
म्हैसूरमध्ये बी बैल म्हणजे म्हैसूरमध्ये बी बैल पळतोच, तसं काय बाबा म्हैसूर पळत असं नाही, असा विषय नाही.
हा पण फरक आहे 19-20.
हा, फक्त एक आहे हल्लीकर बैल हा दिसायला खूप देखणा असतो, असा विषय.
हां, आता तुम्हाला किती वासरं सापडता बरं असे महिनाभरात? एक दोन वासरं होता का अलीकड?
एक दोन, हा, एक दोन वासरं आपल्याकडे गाडीत राहते हल्लीकर.
असं एखादं वासरू आहे का ते नवाब बैल सोडून तुम्ही इतर कोणाला दिलेलं आहे अजून आणि ते आहे सध्या आता गुलाला ते पळतंय?
भरपूर जाणायला दिले, भरपूर जाणायला दिले.
कुठले वासर आहे, नाव सांगा ना थोडं.
आता संभाजीनगरमध्ये 4-5 बैल आपल्या गाडीतलेच गुलाला ते.
हां हां.
हा, परत आमच्या भागात बी भरपूर आहे, नाशिक भागात बी, मुंबईमध्ये बी, पुण्याला बी jalwa पळतो, सोन्या पळतो, हा घाटात हे बी बैल आपल्या गाडीतलेच.
नाशिक भागात. बर बर, बिनजोडला. हां, घाटावर. हां, बरं बरं.
jalwa नं आणि सोन्यानं काल धिंगाणा केला तिकडं.
कालच्याच मैदानात सोन्याने jalwaनी धिंगाणाच केला.
सोन्या पण तुम्ही दिलेलं?
सोन्या तर मीच दिला, घरचाच बैल आपल्या.
बरं.
हा
हा, दोन्ही बैल तुमचेच आहे आणि त्या दोन्ही बैलांमुळं काल थार जिंकल्या गेली घाटामध्ये.
हा हो हा.
नक्कीच एक यशस्वी म्हैसूर व्यापारी म्हणता येईल. आणि थोड्या दिवसामध्ये ज्या पद्धतीने गाडा मालकांनी विश्वास दाखवला तुमच्यावर, त्या विश्वासाला पात्र ठरून तुम्ही वासरं या ठिकाणी कुठेतरी व्यवहार होतो. काय सांगाल नवाबभाईविषयी? आता तुमचे संबंध जुने.
नवाबाईचा ना आमचे संबंध म्हणजे खूप जुने आहे, जवळजवळ 25 वर्षाचे संबंध आहे.
हां.
हे व्यापार मी आत्ता करायला लागलो तो ती गोष्ट वेगळी आहे.
हं,
8-9 वर्षापूर्वी व्यापार करायला लागलो, पण त्याच्या आधीपासूनचे आमचे संबंध आहे.
बर.
म्हणजे आमच्या दोघंही कवी काहीच नव्हतं तसपासूनचे आमचे संबंध आहे.
हं, बर.
आणि एकूणाराव विश्वासी. मी जी गोष्ट सांगितली नवाभाऊला म्हणलं हे वासरू घ्यायचं, नवाभाऊ घेणार.
हं,
आणि आजपर्यंत त्यांच्याकडे ते फेल पण गेलं नाही.
बरोबर.
मी दिलेली वस्तू पळाली म्हणजे पळालीच त्यांच्याकडं, असा विषय.
नक्कीच नक्की.
एक विश्वासी.
चालतं. हां,
बापूच्या योगानंच आपला संसार सुधरेल खास.
संसार सुधरेल.
हो.
बरं, तुमच्या लग्नाला होते की ते?
आपल्याला
हा,
लग्नाला होते?
उपकार आहे सगळं
सर्व याला. हा
बरं बरं
माहिती आहे त्यांना.
हा.
बरं, चला शुभेच्छा असेल दोघांना पण. दोघं एकत्र नव्हते कारण की ती खरेदी मोठी नव्हती, रक्कम मोठी नव्हती, पण ते वासरू कुठंतरी खात्रीलायक निघालं आणि चांगलं निघालं. त्या वासरासाठी इतक्या लोकांनी विनवण्या केल्या आणि वासरू पण चांगलं आहे, ज्या पद्धतीने पळणार आहेत भविष्यात तर ते टॉपला पळणार आहे. त्याच्यामुळं मुद्दामून दोघांची मुलाखत केली. धन्यवाद बापू, धन्यवाद.